Shri Swami Samarth. Deepdaya व्लॉग्समध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
हाय, गुड मॉर्निंग. आत्ता आम्ही मांद्रे बीचवर आहोत आणि तिथे आम्ही आता मस्त तिसऱ्यांची एक डिश ऑर्डर केली आहे आणि ती आली आहे. त्यांच्या ऑथेंटिक पद्धतीने अशा तिसऱ्या ते बनवतात. आता मी टेस्ट करून बघते कशा आहेत ते. मस्त वेगळं आहे काहीतरी, छान आहे. आपल्याकडे अशा बनत नाही.
गोव्यामध्ये खूपच वेगळ्या प्रकारे हा तिसरी मसाला बनवला जातो. ही गोवन तिसरी मसाला ही डिश आहे. चवीला अतिशय टेस्टी आहे.
आपण पालेभाजी कशी करतो की कांदा फोडणीला घालून मिरची घालून, तसंच त्यांनी कांदा मिरची असं फोडणी करून त्याच्यावर मस्त झाल्यानंतर खोबरं पेरले, कोथिंबीर पेरली. म्हणजे ही वेगळी पद्धत आहे. अशा पद्धतीने आपल्याकडे मच्छी केली जात नाही, पण त्यांच्याकडे केली आणि खूप टेस्टी पण आहे. नक्की ट्राय करायला हरकत नाही. आता आम्ही स्क्विड फ्राय ऑर्डर केलं आहे आणि ते आलं आहे, तर मला टेस्ट करून बघायचं आहे. आपण टेस्ट करून बघूया. मस्त, दिल खुश हो गया. खूप छान आहे. तू पण ट्राय करून बघ रुपेश. ही थोडी गोवन फिश करी ऑर्डर केली आहे. ॲक्च्युली सकाळी आम्ही ब्रेकफास्ट केला नव्हता, आम्ही डायरेक्ट देवळात गेलो होतो. त्यानंतर मग आता भूक लागली, म्हटलं जेवायचं तर नाही, मग आपण म्हटलं असं काहीतरी खाऊया. तर मी चपाती पण ऑर्डर केली आणि गोवन फिश करी ती तिसरी ऑर्डर केलेल्या आणि हे स्क्विड. तर ह्याची टेस्ट बघूया. तर गोवन फिश करी खूप छान दिसते बघा. मी टेस्ट करून बघते. मस्त, खूप छान, खूपच छान आहे.
गोवा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो निळाशार समुद्र आणि गोव्यातली फिश करी. सुट्ट्यांमध्ये अनेक जण कुटुंबासोबत किंवा मित्रपरिवारासोबत गोवा फिरण्याचा प्लॅन करतात. तुम्ही पण गोवा फिरण्याचा प्लॅन करत असाल तर तिथल्या सी फूडचा नक्की आस्वाद घ्या. गोव्यामध्ये फिश हा महत्त्वाचा खाद्यपदार्थ आहे. गोव्यामध्ये स्ट्रीट फूडबरोबर सी फूड पण नक्की ट्राय करा. गोव्यातील लोकांचे प्रमुख अन्न म्हणजे तांदूळ, मासे आणि नारळ, जे इथे मुबलक प्रमाणात पिकवले जाते. येथील लोकांचा मांसाहारावर जास्त जोर आहे, त्यामुळे मत्स्याहार तर रोजचा असतो. इसवण म्हणजे सुरमई, सुंगटा, मोरी, तारले, पापलेट, करली, तिसरे, खुबे अशा अनेक माशांचे तऱ्हेतऱ्हेचे पदार्थ इथे रोजच्या जेवणामध्ये बनवले जातात.
माशांपासून आमटी किंवा फिश फ्राय बनवला जातोच, पण या व्यतिरिक्त माशांचे लोणचे व सलाडही इथे बनते. शिंपले, कालवं, कोलंबी, खेकडे आणि इतर विविध प्रकारचे मासे आणि भात खायला मिळाला की गोव्यातील लोकांना दुसरे काही नसले तरी चालते. गोव्यात पोळी, भाजी, चटणी, कोशिंबीर या दैनंदिन पदार्थांचा वापर तुलनेने कमी असतो.
आत्ता आम्ही हे रेड स्नॅपर फ्राय मागवलंय, म्हणजे इकडे ह्याला चणाक म्हणतात आणि आपल्याकडे त्याला जिताडा फ्राय म्हणतात. तसं ते असे वेगळ्या कटिंग पण त्यांची वेगळी आहे, त्यामुळे तो बघायला पण वेगळं वाटतंय. तर हे टेस्ट करून मी बघणार. तर हा फ्राय पीस आहे, हा सिंगल आहे, म्हणजे त्याची अशी स्लाइस सारखं, ब्रेड स्लाइस सारखं ते कटिंग करतात. आणि हा आम्ही एकच सिंगल आधी टेस्टला मागवलाय. दिसतंय तर खूप छान. आता 2-3 फिश प्रकार डिश खाल्ल्या तर खूप टेस्टी होत्या. तर हे पण आपण बघूया. मस्त, ते खूप टेस्ट, म्हणजे ताजं असल्यामुळे ते खूप छान टेस्टी लागतं आणि त्यांचं प्रिपरेशन पण खूप छान आहे आणि ते बनवतात पण खूप छान आहे, त्यामुळे मस्त आहे, छान आहे. बघितलंच, आम्ही 2-3 फिशचे प्रकार ट्राय केले. म्हणजे स्क्विड खाल्लं, तिसऱ्या खाल्ल्या आणि त्यांची करी खाल्ली ट्राय केली आणि आता हा फिश. असं वाटतच नाही की थांबावं, कारण की याच्या पुढे आम्हाला एकाकडे इन्व्हाइट केलंय जेवणासाठी, तर आम्हाला तिकडे जाऊन जेवायचं पण आहे. त्यामुळे रुपेश म्हणतो जरा थांब, पण मला थांबावंसंच वाटत नाही. खूप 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 छान आहे, नक्की ट्राय करा, नक्की ट्राय करा. तर आम्ही आत्ता जे खाल्लेलं तुम्हाला दाखवल्या डिशेस, ते आम्ही ह्यांच्या हॉटेलमध्ये बसून खाल्ल्यात. तर हे दादाच सांगतील आपण नक्की कुठल्या एरियात होत आणि त्यांचं हॉटेल कुठल्या एरियात आहे. तर दादा, हे कुठल्या एरियात आहे नक्की?
हे गोव्यात आहे आणि गोव्यातल्या पेडणे तालुक्यामध्ये आगरवाडा विलेज म्हणून आहे, तिकडे आहे.
Agarwada village. आणि आपलं नाव काय आहे खाली हॉटेलचं?
Lakshmi family bar restaurant.
Lakshmi family bar and restaurant. Okay. आणि क्लोज म्हणजे किती वेळा ओपन होतं आणि काय टायमिंग?
11 वाजता ओपन होते.
मॉर्निंग, हां.
4-5 वाजता बंद होते. संध्याकाळी परत 7 वाजता ओपन करून आम्ही 10:30 11 वाजेपर्यंत
क्लोज करता. ओके. नाही सगळे म्हणजे बंद कधीच नसतं ना वीकडेज मध्ये?
वीकडेजला थर्सडे बंद ठेवतात.
ओके, थर्सडेला बंद असतं. तर आणि ह्या ताई आहेत, ह्याच सगळं प्रिपरेशन करतात फिशचं. छान आणि खूप टेस्टी फिश होतं आणि सगळं ऑथेंटिक त्यांच्या गोवन पद्धतीने फिश केलं जात आहे, त्यामुळे खूप छान आहे. तर नक्की इकडे व्हिजिट करा. मी त्यांचा फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर चेक करा. ओके.
गोव्यात आमचे एक फॅमिली फ्रेंड आहेत विजय नागवेकर म्हणून, त्यांच्याकडे आम्ही आत्ता जेवणासाठी आलेलो आहोत. तर हे त्यांचं घर आहे. गोव्यातली घरं पण अत्यंत सुंदर असतात. त्यांची बांधण्याची शैलीच वेगळी आहे, तुम्ही पाहूच शकता. स्वतःच्या मालकीची जागा असल्याने मोठी मोठी घरं गोव्यात बांधली जातात. गोव्यातला काही भाग हा अगदी आमच्या अलिबागसारखा सुद्धा आहे. तिथे वाड्या आहेत, मोठी मोठी घरं आहेत. आम्ही जेव्हापासून गोव्यात यायला लागलो आहे तेव्हापासून आम्ही यांच्या घरी येतो आणि ते आम्हाला आवर्जून त्यांच्या घरी बोलवतात. जेवणासाठी वेगवेगळे माशांचे प्रकार करतात. आज पण आम्ही त्यांच्याकडे आलो आहे आणि वहिनीने जेवणासाठी छान छान माशांचे प्रकार केलेले आहेत.
आम्ही
इकडे बनवून थोडे.
ते विजय नागवेकर इथे गोव्यामध्येच राहतात. आज आम्ही जेवढी वर्षी येतोय, 5-7 वर्ष झाली, 10 एक वर्ष झालेले, तर त्यांच्या ओळखीनेच आम्ही इथे ॲक्च्युली गोव्यामध्ये आलो. तेच आमचं रूम बुक करतात, त्यांच्या घरी येऊन पण आम्ही राहिलेलो आहे. वहिनी आमच्यासाठी नेहमी जेवण करते छान. आज पण तिने आम्हाला जेवायला बोलवलं आहे. स्वयंपाक पण खूप छान आहे आणि ते आम्हाला खूप हेल्प करतात गोव्याला आल्यावर.
हे विजय नागवेकर.
नमस्कार.
हे खूप हेल्पफुल आहेत. ते जॉब करून देखील आम्ही काही सांगितलं की आम्हाला रूम बुक करायची का
नाही, तसं काय नाही, आपलं काय आपलं घरचं कसं म्हणून आम्ही आपलं करतो आम्ही, आणि बरं वाटतंय कोणतरी बाहेरचे आले.
पण त्यांना अलिबागला यायला वेळ मिळत नाही आमच्याकडे.
हा, ते तर आहे.
या मिसेस.
हा, ही वहिनी.
हाय, राधे कृष्ण.
आत्ता आम्ही निघालो आहोत कलंगुट बीचवर. कलंगुट बीच हा उत्तर गोव्यातील सर्वात लोकप्रिय समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. हा गोव्यातील सर्वात मोठा समुद्रकिनारा आहे आणि केवळ इतर राज्यांमधून गोव्यात येणारे स्थानिक प्रवासी नाही, तर जगभरातील विविध भागातून वर्षभर या समुद्रकिनाऱ्याला भेट देणारे आंतरराष्ट्रीय प्रवासी देखील येथे भेट देतात. कलंगुट बीचचा सर्वाधिक पर्यटन हंगाम म्हणजे ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या आसपासचा काळ, जेव्हा पर्यटक येथे मोठ्या संख्येने येतात, कारण गोवा गेल्या काही वर्षापासून एक लोकप्रिय बीच पार्टी डेस्टिनेशन आहे. राजधानी पणजीपासून फक्त 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या कलंगुट बीचच्या लांब पट्ट्याला प्रेमाने समुद्रकिनाऱ्याची राणी देखील म्हटले जाते.
कलंगुट बीच हा गोव्यातील सर्वात व्यस्त आणि सर्वात व्यावसायिक समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. कलंगुट बीचच्या लोकप्रियतेमागील आणखीन एक कारण म्हणजे कंडोलिम आणि बागा समुद्रकिनाऱ्यामधील त्याचे स्थान. गेल्या काही वर्षात कलंगुट बीच हा पर्यटकांसाठी आणि बॅकपॅकर्ससाठी देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय दोन्ही प्रकारचे एक केंद्र बनला आहे. म्हणूनच या ठिकाणाला स्वतःचे एक वेगळे आकर्षण आहे. समुद्र, वाळू आणि सूर्यास्ताव्यतिरिक्त कलंगुट बीचमधील आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर दुकानदारांसाठी स्वर्ग आहे, कारण इथे स्थानिक शॅग आणि प्राचीन वस्तू, जंक ज्वेलरी, सेफ बॉक्स आणि बीचवेअर विकणारी दुकाने आहेत. प्रवासी काश्मीर, तिबेट, इंडोनेशिया आणि राजस्थानमध्ये बनवलेल्या हस्तकलांवर आश्चर्यकारक डीलची अपेक्षा करू शकतात, जे कलंगुट बीचजवळील फ्ली मार्केटमध्ये येथे विकले जातात. जरी केवळ कलंगुटमध्येच नव्हे तर गोव्याच्या इतर भागातही पर्यटन हंगाम सर्वाधिक असतो, परंतु ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या आसपासचा काळ हा कलंगुट बीचला भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ आहे. उत्तर गोव्यातील सर्वात लांब आणि सर्वात लोकप्रिय समुद्रकिनारा असल्याने राज्यातील इतर कोणत्याही समुद्रकिनाऱ्यांपेक्षा येथे पार्ट्या होतात. जून ते सप्टेंबर दरम्यान समुद्र खवळलेला असल्याने या ठिकाणी प्रवास करणे टाळा. कलंगुट हा गोव्यातील सर्वात आकर्षक समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. हा राज्यातील सर्वोत्तम नाईटलाईफ हबपैकी एक आहे, जिथे Tio Teles bar and kitchen, Carvalho's spice eat, conveyor hipster Souza Lobo, tonic, hard rock hotel, IVY, moon pub and clove आणि बरेच काही असे उत्तम क्लब आणि बार आहेत. हे ठिकाणे उत्तम संगीत, जेवण आणि वातावरण देतात. इतर हौशी पर्यटकांप्रमाणेच आम्ही देखील इथल्या दुकानात थोडीफार खरेदी केली.
हे मी 250ला घेतली, ब्राऊन कलरची. याच्यात 2-3 डिझाईन्स होत्या, पण आपण ही घेतली, सिलेक्ट केली.
काजूची होलसेल दुकानं आपल्याला कलंगुट बीचवर भरपूर प्रमाणात बघायला मिळतात. तिथे पण काजूचे वेगवेगळे प्रकार उपलब्ध आहेत.
हा मसाला आहे, त्याला काजू, हा ग्रीन चिली, हा साधा सॉल्टेड आहे, ही काळी मिरी आहे. मी काळी मिरी टेस्ट करू.
पटेल काजू सेल्स या होलसेल दुकानातून आम्ही काजूची खरेदी केली.
कळलं? ये 650 का है.
कंघी है, बैम्बू का है. 100%.
250. चांगलं वाटतंय ना?
हे ठिकाण पॉप आणि रॉक संगीताचे सतत ध्वनी असलेले घर आहे, जे नेहमीच या ठिकाणच्या हवेत राहते. कलंगुट बीच हा स्ट्रीट फूड आणि सी फूडच्या विस्तृत श्रेणीसाठी देखील प्रसिद्ध आहे, जो किनाऱ्यालगत असलेल्या अनेक शॅक्स, स्टोअर्स आणि बीच रेस्टॉरंटमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. आणि त्यानंतर त्यांचे हिप संगीत, थंड वातावरण आणि विविध प्रकारच्या सर्जनशील कॉकटेल आणि इतर पेये असलेले क्लब आहेत, जे त्यांना पर्यटकांमध्ये खूप लोकप्रिय करतात.
आता आम्ही सकाळी जिथे मी जेवले होते, नाश्ता करायला, ब्रेकफास्ट करायला आले होते, तिथेच आता आम्ही डिनरसाठी आलोय. कारण का सकाळी आम्हाला सगळं फिश टेस्ट करता आलं नाही, तर आता आम्ही फिश थाळीच मागवली आहे पूर्ण. तर एक ती त्यांच्या इथे काहीतरी मोडशा म्हणून फिश आहे, मला माहित नाही आपल्याकडे काय बोलतात, ती फिश थाळी मागवली. आणि एक सिल्वर फिश, म्हणजे आपल्याकडे त्याला भेंजी म्हणतात, त्या फिशची थाळी मागवली. जरा वेगळी टेस्ट करूया, तर बघूया कशी थाळी आहे ती, म्हणजे टेस्टला कशी. त्याच्यात एक कोबीची भाजी आहे, सोलकढी आहे, सलाड आहे, तिसऱ्यांचं सुखा आहे, I think हा सुखा जवळा आहे, अजून एक कसली भाजी आहे, फिश करी आहे, राईस आणि ते फिश फ्राय आणि एक चपाती आहे. तर बघूया कसं लागतंय. हे पण सगळं थाळीतलं सेमच आहे, फक्त जी फिश आहे ती वेगळी फ्राय केलेली आहे, बाकी सगळं ऍज it is आहे दोन्ही थाळीमध्ये. तर आम्ही टेस्ट करून बघणार आहोत आता. मी ती सिल्वर फिश पण ट्राय करते, ती पण खूप छान लागते. आणि जे ते काय मोडशा फिश म्हणाले ते पण खूप छान टेस्टी आहे, मस्त फ्रेश असल्यामुळे ते छानच लागते.
गोवा टूरचाच हा एक भाग आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या दीपदया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एन्जॉय!